सरदार पटेल प्राथमिक शाळेत आज संविधान दिन साजरा करण्यात आला. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे अध्यक्षस्थानी होत्या. दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर संविधानाचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी संविधानाची उद्देशिका सामूहिकरित्या वाचली. घर घर संविधान या विषयावर आधारित घोषवाक्याचे पोस्टर तयार करण्यात आले होते. त्याचे प्रदर्शन यावेळी भरवण्यात आले. यावेळी चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. महिला महाविद्यालयाचे प्राध्यापक दिलीप वाघ हे प्रमुख पाहुणे होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संविधान पुस्तकाची ओळख करून देण्यात आली. प्राध्यापक वाघ यांनी शाळेला संविधानाची प्रत भेट दिली. प्रमुख वक्ते प्रशांत पाटील यांनी संविधान दिनाविषयी माहिती दिली. तसेच 26 नोव्हेंबरला झालेल्या दहशतवादी हल्ल्यासंदर्भात विद्यार्थ्यांना राहुल पटेल यांनी माहिती दिली. यात शहीद झालेले पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांनी संविधानाचे महत्त्व सांगण्याबरोबरच शहीदांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि त्याबाबत माहिती दिली. संविधानाचे महत्त्व स्पष्ट करण्यात आले. सविता पटेल यांनी सूत्रसंचालन केले. रेवती भदाणे यांनी आभार मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी संयोजन केले. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.
भारताचे लोक.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य.
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू.
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून.